नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. 2-3 दिवसावरती गोकुळाष्टमी येऊन ठेपली आहे. तर अवघ्या श्रावण महिना आपला कसं गेला हे समजलं पण नाही. बघता बघता आता फक्त श्रावण महिन्याचे 10 ते 12 दिवस शिल्लक राहिले आहेत. तर गोकुळाष्टमी आलेली आहे. तर गोकुळाष्टमी आपण कशी साजरी करावी हे आज आपण बघणार आहोत.
चावी
यंदा श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमीचा आनंद साजरा केला जातो. असे मानले जाते की कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी लहान मुलांप्रमाणे बाळकृष्णाचा हा जन्म झालेला आहे. जन्मोत्सव आपण साजरा करतो, त्यामुळे सुख आणि सौभाग्य प्राप्त होते.
हम्म.
श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला
छत्री म्हणाली मी. चावीकडं मग.
श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. भगवान श्रीकृष्णाची जन्मतिथी जन्माष्टमी म्हणून साजरी केली जाते. या दिवशी अनेक लोक उपवास करतात आणि भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीत लीन होतात. भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाला पाळणा सजवून त्यात आपण तयारी करून ठेवतो आणि मनोभावे पूजन करतो. यामुळे सुख सौभाग्य प्राप्त होते. कृष्ण जन्माष्टमीची तारीख, पूजा आणि शुभ वेळ आणि कथा आपण जाणून घेऊया. जन्माष्टमी आहे 2024. अष्टमी तिथी प्रारंभ 26 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 3:39. अष्टमी तिथी समाप्ती 27 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 2:19 रोहिणी नक्षत्रावर आहे. तर 26 ऑगस्ट 2024 दुपारी 3:55. रोहिणी नक्षत्र समाप्ती 27 ऑगस्ट 2024 दुपारी 3:38. कृष्ण जन्माष्टमीचा शुभ मुहूर्त आहे. पूजा वेळ 26 ऑगस्ट पहाटे 12 वाजून सकाळी पहाटे 6 मिनिटेपर्यंत ते 12 वाजून 51 मिनिट म्हणजे सकाळी 1 वाजेपर्यंत आहे. पूजा कालावधी तास 45 मिनिटे. चंद्रोदय वेळ आहे 11:20. यावेळी योगायोग असा आहे की जन्माष्टमी आणि अष्टमी तिथी एका दिवशी असल्याने सर्व संत, तपस्वी आणि गृहस्थ एकाच दिवशी श्रीकृष्णाची भक्तिभावे पूजा करू शकतील. सोमवारी 26 तारखेला पहाटे 3:30 वाजता अष्टमी तिथी सुरू होणार असल्याचे पंचांगाच्या गणितावर दिसून येत आहे. रोजी पहाटे 2:20 वाजता अष्टमी तिथी समाप्त होईल. जन्माष्टमीच्या दिवशी रोहिणी नक्षत्र दुपारी 3:30 3:55 सुरू होईल आणि 27 रोजी दुपारी 3:38 राहील. कृष्ण जन्माष्टमीची पूजा सकाळी लवकर उठावे, आंघोळ करावी, स्वच्छ कपडे घालावे आता आणि देवघर स्वच्छ पुसून बाळकृष्णाचा पाळणा सजवावा. भगवान श्रीकृष्णाला पंचामृत, गंगाजल, कच्च्या दुधाने अभिषेक करावे. बाळकृष्णाला स्वच्छ वस्त्राने पुसून कपडे, बांगड्या, कानातले, मुकुटे, फुलांची माळा श्रीकृष्णाला फुलांनी सजवावे. नंतर त्यांना पाळणामध्ये बसवावे आणि झुलवावा. लहान बाळाप्रमाणे <clears throat> बाळकृष्णाची सेवा करावी आणि तुपाचा दिवा लावून भगवंताची आरती करावी. लोणी आणि साखरेची मिठाई अर्पण करावी आणि क्षमा प्रार्थना करावी. श्रीकृष्णाचा जन्म कसा झाला हे आज आपण बघूया. द्वापार काळात कंसाचे अत्याचार मर्यादेपलीकडे वाढले होते. तेव्हा आकाशातून आवाज आला की कंसाला त्याची बहीण देवकीच्या आठव्या उदरातून जन्मलेल्या मुलाच्या हातून मरावे लागेल. हे टाळण्यासाठी कंसाने आपली बहीण देवकी आणि मेहुणा वासुदेव यांना कडेकोट बंदोबस्त तुरुंगात डांबले होते. त्यात वासुदेव यांना कडेकोट बंदोबस्त डांबले होते. बहीण देवकीच्या पोटातून रात्री 12 वाजता श्रीकृष्णाचा जन्म झाला. हे आठवे बाळ होते. तेव्हा कारागृहातील सर्व रक्षक झोपले होते. मग वासुदेवांनी कंसापासून बाळकृष्णाचे रक्षण करण्यासाठी तुरुंगातून बाहेर पडून मुसळधार पावसात नंदाच्या घरी जाऊन कृष्णाच्या संगोपनाची जबाबदारी घेतली आणि दिली आणि यशोदेच्या पोटातून पुत्रीचा जन्म झाला. नंदाच्या या पुत्रीला त्याने तुरुंगात आणून देवकीजवळ ठेवण्यात आले. असे म्हटले जाते की श्रीकृष्णाचा जन्म गौर जातीच्या घरात झाला असल्याने गौर जातीतील सर्व लोक त्यांना आपले पूजनीय देव मानतात आणि त्याची पूजा करतात. जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाचे भक्त उपवास आणि पूजा करतात. तर अशा प्रकारे आपण उद्या जन्माष्टमीची पूजा करूया. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.